नमस्कार.
ER न्यूजमध्ये आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे संघटन सचिव प्राध्यापक नरेंद्र भोसले सर आपल्याबरोबर आहेत. सर, परवा मारकडवाडीमध्ये बीजेपीचे आमदार गोपीचंद पडळकर आले होते आणि त्यांनी त्या सभेमध्ये तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब टीका केली. ते म्हणाले की 100 शकुनी मामा मेल्यानंतर एक शरद पवार जन्माला आले. या स्टेटमेंटबद्दल, त्यांच्या या टीकेबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वात अगोदर हे जे वाचाळवीर आहेत, या वाचाळवीरांना मला एकच सांगायचं आहे की मारकडवाडीमध्ये आपण बोलत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे होती की तुमचे जे सर्वे सर्वा भारतीय जनता पार्टीचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जर आदरणीय शरद पवार साहेबांना म्हणत असतील की त्यांच्याकडे बघून मी राजकारणात आलो किंवा ते माझे गुरु आहेत, असं वक्तव्य जर तुमचे पंतप्रधान करत असतील तर तुमच्या वक्तव्याचं काहीच तिथं झिरो व्हॅल्यू त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा वाचाळवीरांनी आदरणीय शरद पवारांची मापं काढण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. त्यांनी आपली वाचाळगिरी ही इतर नेत्यांबद्दल केली तर बरं होईल. आदरणीय शरद पवार हे देशाचे नेते आहेत, कृषी मंत्री होते, त्यांनी काय देशासाठी योगदान केलेलं आहे ते अख्ख्या देशाला माहिती आहे. तेव्हा अशा वाचाळवीरांनी आदरणीय पवार साहेबांबद्दल अशी स्टेटमेंट देऊ नये अशी मला त्यांना विनंती आहे की परत अशा पद्धतीचं जर शरद पवार साहेबांवरती जर टीका केली तर त्याचं उत्तरही तेवढ्याच खालच्या भाषेमध्ये त्या ठिकाणी दिलं जाईल, याची दक्षता त्या वाचाळवीरांनी घ्यावी अशा पद्धतीचा सल्ला त्यांना देतोय.
त्या सभेमध्ये माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी एक स्टेटमेंट केलं, एक टीका केली की वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो, येत्या 7 महिन्यात मोहिते पाटलांना जेलमध्ये टाकतो. काय म्हणजे या त्यांच्या टीकेबद्दल काय आपलं मत आहे?
मला रामभाऊ सातपुतेंना एवढंच सांगायचं आहे की आपले नेते देवेंद्र फडणवीस हे अजितदादांना म्हटले होते की त्यांच्याबद्दल माझ्याकडे गाडीभर पुरावे आहेत आणि ते गाडीभर पुरावे घेऊन मी त्यांना जेलमध्ये टाकणार. आधी अजितदादा पवारांना जेलमध्ये टाका आणि मग मोहिते पाटलांची मापं काढा. मोहिते पाटील हे सहजासहजी त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलेले त्या ठिकाणी नाहीत. गेल्या अनेक पिढ्या त्यांनी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांसाठी काम केलेलं आहे, जनतेसाठी काम केलेलं आहे. तेव्हा राम सातपुतेंनी त्यांना जेलमध्ये टाकण्याची जी भाषा केलेली आहे त्याचा पहिल्यांदा त्या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो की अशा व्यक्तीनं की ज्या व्यक्तीला गेल्या 5 वर्षापूर्वी मोहिते पाटील कुटुंबियांनी, एकतर मोहिते पाटील कुटुंबीय कुणाला सहजासहजी स्वीकारत नाहीत, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी आमदार केलं, तालुक्याचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि तुम्ही अशा पद्धतीने त्यांना त्या जेलमध्ये टाकायची भाषा जर करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माळशिरस तालुक्यात फिरणं सुद्धा अवघड होईल, अशा पद्धतीचा इशारा त्या ठिकाणी देतो.
मोहिते पाटलांच्या संस्थेबद्दल पण ते बोलले, कारखान्यावर प्रशासकीय बसू, कारखान्यावर कार्य करू, पतसंस्थेचं काय केलं, असे अनेक प्रश्न त्यांनी त्या सभेमध्ये.
अहो आमदार, माजी आमदार रामभाऊ, तुम्ही अगोदर त्या सदाशिवनगरला ज्यावेळेस कारखाना बंद होता अनेक वर्ष, त्यावेळेस तिथल्या लोकांची काय परिस्थिती होती याचा थोडा अभ्यास करा. राहिला मुद्दा दुसरा की तिथल्या लोकांना जाऊन तुम्ही विचारा की कारखाना रणजितसिंह मोहिते पाटील कुटुंबियांनी कशा पद्धतीने सुरू केला. स्वतःच्या जमिनी गहाण ठेवल्या, स्वतःच्या कुटुंबाच्या संपत्ती त्या ठिकाणी दानाला कर्ज बँकेकडे तारण दिली आणि तो कारखाना त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि राहिला विषय तुम्ही कर्ज दिलं, कर्ज दिलं, कर्ज दिलं म्हणताय, हे कर्ज काय एकट्या रणजितसिंह मोहिते पाटलांना त्या ठिकाणी दिलेलं नाही, हा कारखाना चालू करण्यासाठी दिलेला आहे. कामगारांचे पगार त्याच्यातून झालेले आहेत, इतर लोकांची देणी होती ती देणी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही आज अशा पद्धतीने त्या ठिकाणी म्हणताय की कारखान्यावर आम्ही हे करू ते करू, तर हे तिथली जनता तुम्हाला त्या ठिकाणी कधीच ह्या गोष्टीवरती स्वीकारणार नाही. ठिकाणी मारकडवाडीच्या सभेत त्या ठिकाणी म्हटले की आम्ही सदाशिवनगर कारखान्यावरती प्रशासक आणू वगैरे काय, किंवा आम्ही कारखान्याला मदत केली. मला आमदारांना एकच सांगायचं आहे की आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब ज्यावेळेस राज्यामध्ये मंत्रिमंडळात होते, उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस अनेक भाजपच्या नेते मंडळींच्या कारखान्याला असेल, तिथल्या मतदारसंघातल्या विविध विकास कामांना त्या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला होता. पण कधीही आदरणीय विजयदादांनी त्या ठिकाणी त्यांना कधी असं म्हटलं नाही की तुम्हाला आम्ही मदत केली, हे केलं, ते केलं. आदरणीय विजयदादांनी सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येकांपर्यंत त्या ठिकाणी काम करण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक जाती धर्मासाठी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण अहिल्यादेवी होळकरांचं चौंडी येथील जे स्मारक आहे ते स्मारकाला जर निधी कोणी दिला असेल तर आदरणीय विजयदादांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. नायगावला आदरणीय सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा फुलेंचं जे स्मारक आहे त्या स्मारकाला निधी देण्याचं काम आदरणीय विजयदादाने केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मगाव जे आहे त्या ठिकाणी निधी देण्याचं काम आदरणीय विजयदादाने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी पुण्यामध्ये शिवशक्ती शक्ती भक्ती जे शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचं जे स्मारक आहे त्या स्मारकाला सुद्धा निधी आदरणीय विजयदादाने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, निधी दिला हा जो विषय जे मोठ्या छातीठोकपणे सांगतायत, मोहिते पाटलाने जर निधी किती दिला हे जर सांगायचं ठरवलं तर आकडे सुद्धा त्या ठिकाणी मोजता येणार नाहीत. एवढा निधी त्यांनी या देशासाठी त्या ठिकाणी दिले.
मध्ये बाळदादांबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केला, सुमित्रा पतसंस्थेबद्दल केला, नूतन आमदार उत्तमराव जानकर यांच्या चांदापुरी कारखान्याबद्दल पण त्यांनी स्टेटमेंट केलं. ह्या स्टेटमेंट बद्दल सर तुम्ही कसं बघताय?
एकतर मुळात आदरणीय बाळदादांबद्दल त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं. जर त्यांच्यात धमक होतीच तर त्यांनी अगोदरच अशा पद्धतीचं 5 वर्षापूर्वीच म्हणायचं होतं की मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी सुमित्रा लुटून खाल्ली, मी त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या कुटुंबाकडे जाणार नाही, आमदार होणार नाही. आज तुम्ही 5 वर्षानंतर त्यांच्या आशीर्वादानं आमदार झाला, राष्ट्रीय उपाध्यक्ष झाला, सोलापूरला पडला, परत आमदारकीला या ठिकाणी उभा राहिला आणि आज पडल्यानंतर 2 वेळा तुम्हाला सुमित्रा पतसंस्था दिसती. परंतु ही सुमित्रा पतसंस्था आदरणीय बाळदादांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी सुरू केली हे त्यांना माहीत नाही. कारण त्यावेळेस बघितलं तर शेतकऱ्यांना 1 रुपयाचं कर्ज बँका देत नव्हत्या. रोजगार एखाद्या तरुणाला जर रोजगार टाकायचा म्हटलं तर अनेक अटी त्या ठिकाणी कागदपत्राच्या लावल्या जात होत्या. अशा काळामध्ये आदरणीय बाळदादांनी ही सुमित्रा पतसंस्था सुरू केली, शेतकऱ्यांना कर्ज दिले, व्यापाऱ्यांना कर्ज दिले आणि आज अकलूजचा जो विकास आहे त्याच्यामध्ये सुमित्राचा सर्वात मोठा त्या ठिकाणी वाटा आहे. तिथल्या व्यापाऱ्यांना जे कर्ज मिळालं त्याच्यामुळे ते त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी वाढवू शकले. फक्त राहिलेला आहे याच्यामध्ये जे काही देणं पाणीचा विषय आहे तो सुद्धा त्या ठिकाणी नील करण्याचं काम चालू आहे. परंतु आदरणीय बाळदादांचा जो दृष्टिकोन त्या मागचा होता, माझा इथला शेतकरी त्या ठिकाणी मोठा झाला पाहिजे, माझा इथला व्यापारी त्या ठिकाणी मोठा झाला पाहिजे, याच भूमिकेतून त्या ठिकाणी त्यांनी सुमित्रा पतसंस्था सुरू केलेली होती. त्याचबरोबर आता तुम्ही जे म्हटला उत्तमराव जानकरांनी कारखाना त्या ठिकाणी बंद केला किंवा चालू शकले नाही, हा प्रश्न तुम्ही जसा उत्तमराव जानकरांना विचारताय तसा तो प्रश्न के के पाटलांना विचारा ना, का कारखाना बंद पडला म्हणून. तुमच्या जोडीला असणारे के के पाटील ते त्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन होते, ते मित्र होते दोघ जण. मग तुम्ही के के पाटलांना का सवाल विचारत नाही की कारखाना का बंद पडला? फक्त उत्तमराव जानकरांना तुम्ही विरोधक म्हणून किंवा तुम्हाला पराभव केलं म्हणून तो कारखाना त्यांनी बंद पडला अशा पद्धतीचं तुम्ही गुमजाव करू नका. के के पाटलांना सगळा विषय माहित आहे, कारखाना कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याचं काय झालं पुढं. तर असं गुमजाव त्या ठिकाणी आपण करू नये तालुक्यामध्ये.
परवाच्या मारकडवाडीच्या सभेत रामभाऊ सातपुते म्हणाले की निर्णय झालाय, निर्णय झालाय, रणजितसिंह मोहिते पाटलांची हकालपट्टी अटळ आहे किंवा त्यांची विधान परिषद पण घालवायचं त्यांच्या डोक्यात आहे. काय पुढे काय घडल रणजितदादांबद्दल?
मुळात मला माजी आमदारांना एकच सांगायचं आहे की आपण चंद्रकांत पाटील जे महाराष्ट्राचे माजी मंत्री होते, त्यांनी एक व्हिडिओ एकदा पुण्यामध्ये मुलाखत दिलेली होती की मोहिते पाटील यांना, रणजितदादांना आपण का विधान परिषद दिली, तर मोहिते पाटील यांच्यामुळं माढा लोकसभेचा खासदार भाजपचा मोहिते पाटलांनी केला, माळशिरसचा आमदार भाजपचा मोहिते पाटलांनी केलेला होता, जिल्हा परिषदेवरती सत्ता मोहिते पाटील यांच्यामुळेच भाजपची आलेली होती आणि या सगळ्याचा एक भाग आणि उत्तरदायी म्हणून आदरणीय रणजितदादांना त्या ठिकाणी विधान परिषद त्या ठिकाणी दिलेली होती. परंतु मला रामभाऊंना एकच विचारायचं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण, मला वाटतं अमित शहानंतर तुमचाच नंबर त्या ठिकाणी लागतो की काय असं वाटायला लागलंय. कारण आता देशामध्ये पंतप्रधानांना अमित शहानंतरच काही गोष्टी बाहेर निघतात, तसं आता अमित शहानंतर तुमचाच नंबर लागतोय की कोणाला पक्षात काढायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं, असं मला त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी असं वक्तव्य करत असावं.
परवा ते परवाच्या मारकडवाडीच्या सभेमध्ये असंही बोलले की आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे तिघे एका खोलीमध्ये बसले आणि मारकडवाडीचा कट हा प्लॅन रचला. ह्याच्यामध्ये काय म्हणजे काय?
मुळात ह्या बीजेपीच्या वाचाळवीरांना एक लक्षात येणार की त्या मारकडवाडीतल्या जनतेचं म्हणणं काय ते तुमच्या लक्षात आलं नाही. मारकडवाडीतल्या लोकांचा सवाल तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना नाही, निवडणूक आयोगाला तो प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. निवडणूक आयोगाला त्यांनी आवाहन केलेलं आहे की त्या ठिकाणी जे मतदान आम्ही केलेलं आहे ते मतदान आम्ही केल्या पद्धतीने त्या ठिकाणी झालेलं नाही, आमचा ईव्हीएम वरती विश्वास नाही, आमचं गाव नेहमी त्या ठिकाणी मोहिते पाटीलांच्या बाजूनं, उत्तमराव जानकरांच्या बाजूनं त्या ठिकाणी असणारं गाव अचानकपणे त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांना एवढी मतं पडू शकत नाही ती. म्हणून त्यांनी एक गावामध्ये जसं आपण त्याला काय म्हणू की वर्गामध्ये मॉनिटर जसा निवडला जायचा पूर्वी शाळेमध्ये, तशा पद्धतीची एक प्रक्रिया त्यांना करायची होती. परंतु याला या भाजपच्या वाचाळवीरांनी त्या ठिकाणी वेगळं स्वरूप देण्याचं काम केलं आणि नको त्या गोष्टी त्या ठिकाणी मीडियामध्ये त्या ठिकाणी त्या लोकांबद्दल, त्या मारकडवाडीमधल्या जनतेबद्दल चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी सांगण्यास सुरुवात केली.
आजकाल आपण बघतोय की सोलापूर लोकसभेचा निकाल असेल किंवा परवाचा माळशिरस विधानसभेचा निकाल असेल, यामध्ये रामभाऊ सातपुते यांचा पराभव स्वीकारावा लागला आणि पराभव झाल्यानंतर रामभाऊ सातपुतेंची अनेक वक्तव्ये जी आहेत ती माळशिरस तालुक्यातल्या लोकांना किंवा इव्हन सोलापूर जिल्ह्यातल्या मोहिते पाटील प्रेमी, म्हणजे मोहिते पाटील जे विरोधक आहेत त्यांना सुद्धा जिवारी लागण्यासारखी.
जिवारी लागण्यासारख्या.
म्हणजे ते वक्तव्याबद्दल काय बोलणार?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. मुळात रामभाऊ सातपुतेंनी एक उत्तरदायित्व म्हणून तुम्हीच शिवरत्न बंगल्यावरती त्या ठिकाणी म्हटला होता, चंद्र सूर्य असेपर्यंत आदरणीय विजयदादाची चमक आणि धमक राहणार आहे. हे वक्तव्य शिवरत्नावरती त्या ठिकाणी त्यांचं स्वतःच आहे. म्हणून या तुम्ही एक आत्मपरीक्षण केलं पाहिजे या आमदारांनी की एवढं मोठं त्या ठिकाणी देश राज्यामध्ये त्या ठिकाणी पराभव होत असताना तुमचा या 2-3 तालुक्यामध्ये का पराभव झाला याचं आत्मपरीक्षण तुम्ही अगोदर केलं पाहिजे आणि नंतर मोहिते पाटलांची त्या ठिकाणी माप काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मोहिते पाटील हे विकासात्मक करणारे नेतृत्व त्या ठिकाणी असल्यामुळेच त्यांचा करमाळ्यामध्ये, माढ्यामध्ये, सांगोल्यामध्ये आणि माळशिरसमध्ये त्या ठिकाणी विजय झालेला आहे किंवा लोकसभेला सुद्धा त्या ठिकाणी विजय आदरणीय धैर्यशील भैयांचा विजय जो झालेला आहे ते मोहिते पाटील हे कुटुंब त्या ठिकाणी जनतेशी नाळ असणारं त्या ठिकाणी कुटुंब आहे. तेव्हा त्यांच्यावरती टीका करताना एक वेगळ्या पद्धतीने आपण टीका केली पाहिजे होती, परंतु तुमच्याकडून अपेक्षा ती नव्हती. कारण मोहिते पाटलांनी गेल्या 15 वर्षामध्ये त्यांच्याकडे त्या ठिकाणी बघितलं, मला रामभाऊ सातपुतेंना विशेष करून त्या ठिकाणी सांगायचं आहे की चर्मकार समाजाचे 3 वेळा आमदार करण्याची संधी आज बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, इतर 59 जातीची लोकांची आशा होती की शिवरत्न बंगल्याने आम्हाला त्या ठिकाणी आमदारकीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे होती. परंतु चर्मकार समाजातून आपण त्या ठिकाणी रामभाऊ येतात, त्या चर्मकार समाजाला मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी 3 वेळा संधी दिली. 25 वर्षाच्या आरक्षणामध्ये 15 वर्ष त्या ठिकाणी चर्मकार समाजाला त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. आणि हीच का तुम्ही उपकाराची भाषा मोहिते पाटील कुटुंबाच्या बद्दल त्या ठिकाणी केली, असं आज समाजातले लोक सुद्धा तुमच्या त्या ठिकाणी म्हणतायत हा रामभाऊ सातपुते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करतोय, म्हणून सर्व जनतेतून त्या ठिकाणी त्यांचा निषेध होतोय.
सर, शेवटचा प्रश्न, आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक ग्रामपंचायतच्या पण निवडणुका माळशिरस तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहेत. राष्ट्रवादी पक्षाची कशी बांधणी असेल आणि काय त्याचा रिझल्ट काय असेल?
येणाऱ्या पंचायत समिती झेडपीचं जे आपण इलेक्शनच्या संदर्भात विषय काढलेला आहे, तर या निवडणुका आज देश पातळीवरती त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरतीच त्या निवडणुका घेण्यात याव्यात अशा पद्धतीची मागणी होत आहे. आमची अशीच मागणी आहे पवार साहेब पक्षाच्या सर्व नेते मंडळींच्या वतीने की ही निवडणूक बॅलेट पेपरवरती त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि मग खरं कळेल की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे की नाही. मग बॅलेट पेपरवर घ्यायला हे सरकार त्या ठिकाणी का घाबरतंय? मग घ्या ना येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपंचायत इलेक्शन तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या आणि नंतर त्या ठिकाणी आपण चर्चा करू की अशा पद्धती त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं.
म्हणजे रिझल्ट काय असेल, किती म्हणजे कसा जिल्हा परिषदचा अध्यक्ष किंवा सभापती कोण?
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटीलच पॅटर्न चालतोय. त्यामुळं मोहिते पाटलांनी ठरवलं तरच जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी आलेली होती. मोहिते पाटलांनी ठरवलं, आज जिल्ह्यातून भाजप हद्दपार करण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली. त्यामुळे मोहिते पाटलांनी ठरवलेलं आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचेच त्या ठिकाणी लोक निवडून येणार आहेत. याच्यामध्ये कुठलंही त्या ठिकाणी शंका असणार नाही. आज जो काही लोकांमध्ये गैरसमज निर्माण झाला असेल किंवा लाडक्या बहिणीचं त्या ठिकाणी त्यांनी मुद्दा करून लाडक्या बहिणीवरती त्या ठिकाणी मतं मिळवली असतील, तर ती लाडकी बहीण जी योजना आहे ती आता त्यांनी संपवण्याचा कार्यक्रम सुरूच केलेला आहे. त्याचा इफेक्ट त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी राहणार नाही. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये शरदचंद्र पवार पक्षाचं पुन्हा एकदा वातावरण निर्माण होणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद.